ए टांगडू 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 टांगडा डांग चांग डंग डांग चांग डंग ए डांग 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 चांग डांग डांग चांग डांग.
हे ग बसा.
लगा तू नाचत पण नाही लगा.
मी का बारक्यासारखं असं असं नाचाव का?
मग काय आहे तर.
काय हो डबड्या.
बर जाऊ दे अर्पिता, मला काय म्हणायचं होतं माहिती आहे तुला? एका नवीन जोडप्याचं लग्न होतं. नवीन जोडप्याचं लग्न झाल्यावर काय होतं माहिती आहे तुला? त्या मुलीचा जी बाप असतो का, ते बाप काय म्हणतो, ही माझी कळी आहे आणि ह्या कळीला सुकून देऊ नका तुम्ही, मी लय कष्टानं माझ्या मुलीला जपले, तसं तुम्ही पण तिला जपा. मग नवऱ्यानं डोक्यात काय ठेवलेलं असतं माहिती आहे का? ही कळी आहे आणि कळीला ही तर होऊन द्यायचं नाही, सुकून द्यायचं नाही.
हा, चुकू द्यायचं नाही.
तर मग काय करतो माहिती आहे का नवरा? पहिल्या दिवशी घरी येते ती, घरी आल्याबरोबर त्यांचं गिफ्ट द्यायचं, कुठं काय द्यायचं, सगळं बरंचसं कार्यक्रम रात्री सहा वाजेपर्यंत उरकतात बरं का.
बर
सहा वाजल्यापासून पुन्हा आणखी संध्याकाळी दहा वाजेपर्यंत बरंच कार्यक्रम असल्यात. कशी बशी अशी त्यांचीच रात्र जाते.
बर.
सकाळी उठतात. सकाळी उठल्याबरोबर नवऱ्याच्या डोक्यात काय असतंय की बाबा ही आपली आहे बायको नाही, ही कळी आहे आपली, मग त्या कळीला सुकून द्यायचं नाही.
कळी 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 सुकू हं.
तर ते काय करतो माहिती आहे का? पहिलं काय व्हायचं माहिती आहे, डेऱ्यात पाणी असायचं. पण आता काय झालंय, आताच्या काळात फ्रीजमध्ये कसं आता कसं वाटतंय, लय गारगार वाटतंय, गारगार वाटतंय, तसं गारगार पाणी असायचं. मग त्या नवऱ्याला काय वाटलं, आपण गरम पाणी जर टाकलं तर कळी सुकल आणि गार पाणी टाकलं तर कळी फुलल.
कळी सुकल. फुले फुले.
मग त्याच्यासाठी त्यानं काय केलं, रात्रीच फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं होतं.
बर.
पाणी ठेवल्यावर मग काय झालं, सकाळी उठलं असं पाणी घेतलं फ्रीजमधलं गार आणि पाणी घेतलं असं त्या बायकोच्या तोंडावर टाकलं.
हा हा
मग ती बायको जरा रागालाच गेली की, नवीन नवीन लग्न झालेलं होतं बरोबर का, आडवं तिडवं काय बोलायला पण येईना.
हा
तर त्या बायकोला बरं का अर्पिता, अं, पाणी काव टाकलं असं म्हणता पण येईना, कारण की लग्नाची पहिली रात्र होती ती बरोबर का.
हं.
मग ती गपचूप बसली.
अहो पहिली सकाळ होती.
हा, लग्नाची पहिली सकाळ होती. तर अं, ती काय म्हणली, सकाळी उठून आंघोळी झाली, पुन्हा नाश्ता पाणी झाली. मग तिनं हळूच लाडात येऊन विचारलं. कसं विचारलं माहिती आहे का? ते म्हणले आहो. हे काय तर कामात होता. ते म्हणले आहो. त्यानं दुर्लक्षच केलं जरा. आहो ऐका ना. मग ते म्हणला बोल ना. बोल ना म्हणल्यावर मग अं, काय झालं माहिती आहे का तुला? ती काय म्हणली, अं, पाणी काव टाकलं सकाळी, अं, गार पाणी. मग त्याच्यावरती नवरा काय म्हणला माहिती आहे का, अगं तुझा बाप काय म्हणला माहिती आहे का मला, तू नव्हती त्या टायमिंगला, ती म्हणला ही माझी कळी आहे आणि तिला कळीसारखं जपा, त्याच्यामुळे मी गार पाणी टाकलं आणि गरम टाकावा तर सुकली असती, त्याच्यामुळं मी गार पाणी टाकलं.
बरं नेऊन गार पाण्यात बसवलं नाही.
नशीब.